जशी बाग धरली आपण, पहिलं पाणी दिलं तर ते पूर्ण सेटिंग होईपर्यंत म्हणजे जवळजवळ तुमचा 2.5-3 महिन्याचा पिरियड निघून जातो पूर्ण बाग सेट होईपर्यंत पहिल्या पाण्यापासून.
हो हो, पहिलं पाण्यापासून.
तर या दरम्यान ज्या फवारण्या आहे वरतून, म्हणजे जे अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे ते फवारणीच्या माध्यमातून सुद्धा करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी सुरुवातीपासून तर बाग सेट होईपर्यंत स्टेप बाय स्टेप कोणत्या फवारण्या जाणं गरजेचं आहे?
आपण ज्यावेळेस 25 तारखेला पाणी पालवी फुटायला लागली छोटी चौकी अवस्थेत आत 25 ते 30च्या दरम्यान, त्यावेळेस आपण पहिला फवारा हा कीटकनाशक आणि बुरशीनाशक आला होता.
अच्छा.
त्याच्यामध्ये फंगी आणि हा नवती चौकी फुटतो आपण ज्याला म्हणतो, त्यावेळेस आपण फंगी आणि पेस्ट घेतलेलं होतं.
जेव्हा नवती फुटते बाबा बागेला नुकतीच. हा. अच्छा.
तो फवारा झाला. त्याच्यानंतर 5 दिवसांनी आम्ही त्याला फ्लावर, क्रॉप आणि फ्रूट असा फवारा घेतलेला आहे पहिला, म्हणजे 25च्या 30 तारखेनंतर.
अच्छा. अच्छा.
मग असे 5-5 ते 7 दिवसाला आपण थोडे फवारे ह्या वेळेस कंटिन्यू घेतलेले. तर का तर त्या झाडाला कॅनोपी आणि काय होतं थंडीच्या पिरियडमध्ये झाड आपटेक करीत नाही. ज्यावेळेस थंडी असते फेब्रुवारीपर्यंत पूर्ण थंडी, आणि ह्या वर्षी वातावरण थंडी काळाचं जे आहे ते पूर्ण गारवा आहे पूर्ण आजपर्यंत. आज मार्च महिना असला तरी रात्रीच थंडी वाजते थोडं थोडं.
बरोबर बरोबर.
तर मग ते काय होतं झाडाचं अनबॅलन्स तयार होतं आणि टेम्परेचर मेंटेन ठेवलं तर मग जे म्हणतो फूट ह्या गोष्टी येते नाही. आणि मग असे फवारे आपण एका मागे एक घेतलेले. प्रत्येक 7 ते 8 दिवसाला आम्ही एक स्प्रे घेतलेला आहे. पहिला स्प्रे आपण याचा झालेला आहे फ्लावरचा आणि फ्रूटचा आणि क्रॉपचा.
आता व्यवस्थित पद्धतीनं सांगायचं ठरलं तर आता सुरुवातीला कॅनोपी आपलं मस्त करणं म्हणजे मस्त म्हणजे थोडक्यात मॅच्युअर आणि एकसारखी हिरवेगार आपण म्हणतो की तुमची कॅनोपी चांगली झाली पाहिजे, चौकी चांगली तुमची तयार झाली पाहिजे.
हो हो, पहिलं पान तयार केलं पण. हो,
तर त्यासाठी कोणता स्प्रे गरजेचा आहे जो सुरुवातीला तो गेला पाहिजे जेणेकरून तुमच्या झाडाची जी कॅनोपी आहे ती चांगल्या पद्धतीने डेव्हलप होईल?
तुम्हाला जर चौकी चांगली करायची असेल तुम्हाला क्रॉप, फ्रूट आणि कॉम्बी ह्या गोष्टीच्या गरजेच्या आहे.
बरोबर.
ह्या 2 ml ला क्रॉप, 2 ml ला फ्रूट, 2 ते 5 ml पर्यंत जायचं फ्रूट घ्यायला, आणि 0.2 ml ला वॉटर घ्यायचं. अशा तीन ते कॉम्बी बुस्ट गरजेचं काय, ज्यावेळेस मायक्रोन्युट्रिएंट डिफिशियन्सी असते त्यावेळेस ते कव्हर करायचं काम करतं.
आणि जे कॉम्बी बुस्टर आहे तर ते बरोबर.
म्हणजे याला साधारण आपल्या हे जर 8 ते 10 दिवसाला फवारा कंटिन्यू झाला, पहिले जे तुम्हाला म्हणलं फ्लावरच्याला 2 फवारे झालेली.
अच्छा.
ज्यावेळेस कोणी निघते चौकीपासून, हा कोणी निघण्यामध्ये ते 2 फवारे झालेले.
चौकी अवस्थेत तो कुणी निघण्यापर्यंत.
आणि त्याच्यानंतर आपण ॲडव्हान्स सेटिंगमध्ये गेलो. ज्यावेळेस कुणी दिसायला लागली त्यावेळेस आपण ॲडव्हान्स सेटिंग घेतली, त्याचे पण 2 फवारे झालेले.
ॲडव्हान्स सेटिंग बुस्टरचा त्यानंतर तुम्ही प्रयोग केलेला आहे जेव्हा कुणी तुम्हाला चौकीमधून दिसलं.
हा हो, त्यावेळेस आणि
मग त्याच्या आधी फ्लावर बुस्टर आणि त्याच्या अगोदर कॅनोपीसाठी तुमचं क्रॉप बुस्टर आणि कॉम्बी गेलेले.
क्रॉप आणि फ्रूट. हो.
म्हणजे एकंदरीत जर म्हणजे सुरुवातीपासून सांगायचं ठरलं की जेव्हा तुम्ही पहिलं पाणी दिलं त्या पहिल्या पाण्यापासून तर आज 3 महिने झालेले आहेत.
हो.
तर ह्या 3 म्हणजे 3 महिने नाही, 2, 2.25 महिने झाले.
2 महिने आणि मला वाटतं हा 2 महिने 65 दिवस झाले आपले, 65.
हा, म्हणजे या 65 दिवसामध्ये तर तुमचं नियोजन असं आहे की तुम्ही पहिले कॅनोपीवर काम केलं, पहिले 8-15 दिवस तुम्ही कॅनोपीवर काम केलं, त्यानंतर कॅनोपी नंतर तुम्ही फ्लावर बूस्ट, कॅनोपीसाठी मग क्रॉप बुस्टर, त्याच्यानंतर कॉम्बी बुस्टर आणि फ्रूट बुस्टर असं तुम्ही कॉम्बिनेशनचा फवारा घेतला.
हो हो, कॅनोपी. हो. हम्म. हो.
आणि त्याच्यानंतर तुम्ही जी गर्भधारणा होते चौकीमध्ये आणि जास्तीत जास्त गर्भधारणा होऊन म्हणजे ती पण आपण म्हणतो की फिमेल फ्लावर म्हणजे मादा कळीमध्ये जास्त करून कन्व्हर्जन व्हावं यासाठी तुम्ही फ्लावर बुस्टरचे कॉम्बी बुस्टर आणि फ्रूट बुस्टर, आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही चौकीमधून कुणी निघाले तेव्हा तुम्ही ॲडव्हान्स फ्रूट बुस्टर जे आहे फ्लावर बुस्टर, तर त्याचा तुम्ही 2 स्प्रे घेतले.
हो. हम्म, हम्म. हो चालेल. हो, आणि ॲडव्हान्स जे आलंय आपलं कणी निघाल. हा, फ्लावर
म्हणजे अशा पद्धतीनं तुम्ही जर स्टेप बाय स्टेप जर गेले तर तुम्हाला हे चित्र तुम्हाला दिसतंय.
2 स्प्रे.
आज जर बघितलं सर बघा ना, म्हणजे तुमचं जेवढी कॅनोपी दिसते ना तेवढ्या प्रमाणात फुल दिसते आणि सेटिंग म्हणजे बघा ना, सेटिंग तिचा स्ट्रोक बघा, त्या स्ट्रोक बघा.
हो, प्रत्येक कांडो कांडा फुल आहे. महत्वाचं कळीचा स्ट्रोक एकदम जबरदस्त.
हा, आणि एवढ्या टेम्परेचर मध्ये आता पाणी देऊन किती दिवस झाले?
आता आम्ही पाण्याचं नियोजन पण महत्वाचं आहे सर. याला जर पाण्याला आता जर आपण खाली खताचा जर विचार केला तर आज प्रत्येक पाण्याबरोबर आम्ही कमीत कमी 3 दिवसामुळे 1 तास पाणी द्यायचो.
अच्छा, म्हणजे 3 दिवसातून एक.
3 दिवसानं हा एकदाच पाणी द्यायचं 1 तास. त्याच्याबरोबर आम्ही सॉईल आणि जे आपलं 05234 आहे त्याच्याबरोबर पहिली ग्रेड आम्ही 05234 घेतली, दुसरी ग्रेड 012 32 16 घेतली होती आणि मग तिसरे जे आहे ते 47 48.
अच्छा.
आता ह्याला 47 48 दिलेलं आहे.
चालेल.
जो
म्हणजे जे आपले SBTचे NPK liquid ज्या ग्रेड आहेत तर त्याच्यामध्ये सुरुवातीला तुम्ही 05234, नंतर 12 32 16 आणि 47 48 ह्या 3 ग्रेड आतापर्यंत वापरलेले आहे आणि प्रत्येक पाण्याला रिपीट करताय तुम्ही ते.
हो हो 12 32 16. हो हो, परत आता ह्या सेटिंग. हो, आणि हे जे आता सेटिंग हो राहील याच्यामध्ये मी 10-26ची ग्रेड घेतलेली, कारण जसं आपण बोललो की नत्राची गरज आहे तर याला आपण 10-26ची परत ग्रेड घेतलेली.
बरोबर. म्हणजे तुम्ही जमिनीचा पोत त्यानुसार तुम्ही 3 दिवसातून रिपीट करताय पाणी, आणि पाणी पण जेवढं गरजेचं आहे तेवढं देताय. म्हणजे असं नाही का मग 4 आणि 5 तास आणि 6 तास पाणी देताय.
हो, नाही नाही नाही, असं काय नाही
बरोबर आहे. अशा त्या तो एक पाणी व्यवस्थापन हा एक महत्वाचा मुद्दा आहे.
महत्व.
काय करतात शेतकरी सुरुवातीला जशी बाग धरली तर पाण्याचं नियोजन नसल्यामुळे त्यांच्या तगाऱ्या त्या आगाऱ्या आहेत त्या वाढतात. आणि अशा वेळेस मग इकडे या ना सर, अशा वेळेस मग जो म्हणजे जी सेटिंग व्हायला पाहिजे ती सगळी ताकद कुठं जाते? त्या तुऱ्यांमध्ये जाते, आपल्या शेंड्यांमध्ये. आता आपण बघतोय बघा, आपला जो डोस आहे दिसतोय आपल्याला बघा.
खाली बसून
म्हणजे जे तुम्ही बाग धरते वेळी पुन्हा एकदा भरला होता बघा, हे ग्रीन भूमी वगैरे
हाताने ते मायक्रोन मुळ्या बघा
बरं. आणि त्याचाच परिणाम आपण जर बघितला बघा, ही मुळी त्या व्हाईट रूट्स बघतोय आपण, हे बघा.
मुळे बघा, पांढरे मुळे.
हो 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 तुटताय ते. बरोबर. तर रूट सुद्धा आपल्या चांगल्या म्हणजे ऍक्टिव्ह आहे, बरोबर. आता हे सध्या बोलले इथं, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला वापसा कंडिशन मध्ये बरोबर दिसणार तो.
कालच पाणी दिलेलं आहे त्याला.
तर जे एकंदरीत जी तुम्ही म्हणजे जे व्यवस्थापन आहे तर ते अगदी रेस्ट पासून तुम्ही तंतोतंत आपल्या SBT हा आपण इतर शेतकऱ्यांना पण जे शेड्यूल सांगताय तुम्ही अगदी त्या शेड्यूल प्रमाणे तुम्ही जाताय, बरोबर.
हो, शेड्यूल प्रमाणे आपण जसं शेड्यूल करतो. हो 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 हो.
तर आता इथून पुढचं जे आपलं म्हणजे आपल्या पुढं आव्हान काय असणार आहे या डाळिंब पिकाबद्दल?
याच्या पुढं कसं आहे सर, आता याची सेटिंग होणं फार गरजेचं आहे. आता आपल्या जवळजवळ 25 ते 30 सेटिंग टक्के झालेली. इथं आपण बघितलं तर दिसते आपल्याला या अशा कळ्या या इथं मध्ये जे आहे तर बऱ्यापैकी सेटिंग दिसते प्रत्येक झाडाला.
बरोबर.
मग याच्यानंतर याला महत्वाचं म्हणजे थ्रिप्स चाटणे जे म्हणतो पेस्ट किलर जे आहे, आपण नीम आणि पेस्ट आहे आपलं. तर तुम्ही आज कळी चेक केला ना, या का कळीला सुद्धा तुम्हाला कुठंच चाटलेलं दिसणार नाही.
आता सर्वात महत्वाचं काय आहे की बरोबर या अवस्थेमध्ये असं आहे की तुमच्या बागेमध्ये मधमाशी पण आली पाहिजे आणि मधमाशी हे पॉलिनेशनचं काम करते.
हो,
त्याच्यामुळे तुम्ही थ्रिप्स कंट्रोल करायचा असेल तर तुम्हाला रासायनिक फवारण्या टाळल्या पाहिजे.
आणि इथून पुढे थोडं रासायनिक व्यवस्थापन व्यवस्थित जर केलं तर मधमाशीला अडचण येत नाही आणि सेटिंगला पण प्रॉब्लेम येत नाही.
बरोबर.
कारण
मग अशा वेळेस तुम्ही समजा रासायनिक तर वापरायचं नाही, समजा रासायनिक कीटकनाशक बुरशीनाशक, आणि प्लॉट तो सेटिंग मध्ये मधमाशी तर आली पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
मग अशा वेळेस तुमच्याकडे काय पर्याय आहे, तुम्ही कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजे?
त्याला पर्याय एक निमकरंज आहे आपलं आणि दुसरं आहे पेस्ट किलर.
हा बरोबर.
तर ते 2 ml ला पेस्ट घ्यायचं आणि 2 ml ला निम घ्यायचं आणि त्याच्याबरोबर वॉटर घ्यायचं. हे जरी घेतलं तर मला वाटतं थ्रिप्सची बऱ्यापैकी काहीच राहत नाही.
बरोबर
बाकीचं ऑर्गॅनिक भेटतं, पण याच्यामुळे काय होतं, जी मधमाशी आहे तिला अडचण येत नाही.
बरोबर
कारण आज हा सेटिंगचा जो पिरियड आहे हा लय महत्वाचा आहे, कारण ह्या सेटिंगच्या पिरियडमध्ये मधमाशी फार गरजेची.
बरोबर.
याचे 40 ते 50% हे सेटिंगचं काम हे मधमाशीकडूनच केलं जातं. जेव्हा परागीभवन होईल त्यावेळेस सेटिंग होईल 100% आपली.
बरोबर
त्याच्यामुळं मधमाशीला जपणं फार गरजेचं आहे. आणि थोडाफार थ्रिप्स येणार त्यावेळेस आपण नियम आणि जो पेस्ट घेतो त्याच्यामुळं ते थांबले जातात, कारण त्यांचं काम काही कडवटपणा येणार आणि पेस्ट केलं ते थ्रिप्स सगळं संपून जातो.
बरोबर
त्याच्यामुळे तुम्हाला गरज येत नाही. आणि याच्यानंतर जेव्हा सेटिंग होईल त्याच्यानंतर तुम्ही रासायनिकच्या फवारण्यावर जाऊ शकता, काय अडचण नाही.
बरोबर बरोबर. म्हणजे पूर्ण जेव्हा आपल्या मनासारखी सेटिंग झाली तिथून पुढे तुम्ही तो गरजेनुसार जे जे जो प्रॉब्लेम आहे त्या प्रॉब्लेमवर तुम्ही त्या पद्धतीने स्प्रे घेतला पाहिजे.
हो हो, जे गरजेनुसार हो हो जाऊ शकता.
आता सेटिंग नंतर तुमचा पुढचा जो प्लॅन आहे तर तो कसा असणार आहे? आता समजा या झाडावर अंदाजे तुमची अपेक्षा काय आहे, तर किती माल सेट झाला पाहिजे, मग त्यानुसार आपलं पुढचं नियोजन काय असणार आहे?
कारण याची सेटिंग याला आता दुसरा बार याला 100 पर्यंत फळ अपेक्षित आहे.
म्हणजे सिलेक्टेड 100 फळ आता ते आता जर बघितलं तर जर मादी कळी मोजली तर 100ला पुढे.
म्हणजे नाही, आता ती 200च्या 300च्या पुढे आहे आज मादी कळी.
हा, पण आपल्याला सिलेक्टेडच याच्यामध्ये जे निरोगी आहे सिलेक्टेड ते आपल्याला आपण ठेवणार आहोत.
हो, आपल्याला जेव्हा सेटिंग होईल त्यावेळेस आपण त्याची थिनिंग करणार आणि सिलेक्टेड माल आणि सिलेक्टेड जो स्ट्रोक आहे तोच ठेवणार.
बरोबर बरोबर
म्हणजे जो चांगली आहे कळी आणि ज्याचं चांगले सेटिंग झाले तोच ठेवणार आणि मेन जो आहे मेन फांदी त्यालाच ठेवणार. म्हणजे त्याच्यामुळं काय होणार का जी साईज भेटायची ती आपल्याला भविष्यात ती साईज काम करता येईल.
बरोबर.
म्हणजे याला 80 ते 100च फळ पाहिजे ह्या प्लॉटला सेकंड वर्षाला.
बरोबर
मग तितकंच नियोजन आमच्या ह्या वर्षी आहे प्लॅनिंगमध्ये. बघू आता जसं सेटिंग होत चाललं तसं पूर्ण सेटिंग झाल्याशिवाय आपण काहीच निर्णय घेऊ शकत नाही आज, असं आहे.
बरोबर बरोबर. तर म्हणजे आपण आता त्यानंतर सुद्धा तुम्ही बोलले की आता समजा सिलेक्टेड फळ ठेवायचे आपल्याला, त्याच्यात साईजसाठी आपल्याला त्यानंतर सेटिंग नंतर आपल्याला बेस जो डोस आहे तो तिसरा डोस जो आपण म्हणतो सेटिंग नंतरचा, तो सुद्धा त्या कंडिशन नुसार आपल्याला किती किलोचा द्यायचा आहे ते आपण त्या पद्धतीने ठरवणार आहे.
हो हो हो, ठीक आहे. हो, त्या पद्धतीने ठरवणार, बरोबर आहे.
बरोबर आहे. म्हणजे झाडावर माल किती, लोड किती, त्या हिशोबाने त्याला खायला किती द्यायचं.
हो
तुम्ही जास्त फळ पण देऊ शकता, पण त्या पद्धतीत तुम्ही तेवढं खायला दिलं पाहिजे.
हो हो,
आज आपण बघितलं दोन्ही साईडला कुठे येते, ह्या साईडला जरी बघितलं तर पूर्ण त्या पद्धतीने मादी कळी आपल्याला दिसते.
मादी इकडे खाली बसू आपण 2 मिनिट.
स्ट्रोक बघा, म्हणजे प्रत्येक याचा स्ट्रोक पण खूप छान आहे.
हे बघा आता ही मुळी किती हे चालू आहे तुमच्या लक्षात येईल.
हे बघा.
बघा
बघा आता इथं आपण वापसा कंडिशन आहे बघा इथं, बरोबर.
या मुळ्या बघा, हे तोडले आता.
व्हाईट रूट्स
या बघा इथं आपले खत आहे.
एवढं टेम्परेचर मध्ये सर बघा ना, एवढं टेम्परेचर असताना सुद्धा मुळे आपली जी आहे ती म्हणजे, आणि अशी व्हाईट रूट असल्यावर तुमचं ते अपटेक तुमचं कंटिन्यू चालणार आहे.
हे बघा मुळी एकदम कडक आहे.
बरोबर आहे. म्हणजे वरती आता जर ही जी मुळी जर बंद असते ना सर, अपटेक बंद असतं तर झाडावर त्याचा परिणाम लगेच एक तर झाड तुम्हाला कोमजलेलं दिसलं असतं किंवा झाडाखाली गळ दिसली असती.
हो, दुपारच्या बारा सुकला.
बरोबर. असं आता जर बघितलं तर आपल्याला ही मुळी ऍक्टिव्ह असल्यामुळं झाडावर त्याचा म्हणजे अपटेक त्याचं रेग्युलर चालू आहे आणि अपटेक होत असल्यामुळे त्याला पाहिजे ते अन्नद्रव्य व्यवस्थित जात आहे, त्यामुळं वरती पण आपल्याला काही प्रॉब्लेम नाही.
हे बघा आता तुम्हाला मुळा दिसण्यासाठी या बघा, हे बघा, हे बघा रूट,
बरोबर. बघा. बरोबर. आपण जिथं खाद्य टाकले तिथंच बरोबर डेव्हलप झाले.
हे रूट बघ. हो, हे पूर्ण मुळे तुटली.
बरोबर
ही मुळी बघा बारीक बारीक, आणि ही मुळी चालू आहे त्याच्यामुळेच हो बाग इतका फ्रेश आहे.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही बागेमध्ये शेतकऱ्यांनी तुमची मुळी चेक केली पाहिजे, तुमच्या बागेची ती ऍक्टिव्ह आहे का बंद झाली आहे. आणि
मुळी कंडिशन वरती लगेच झाडाची कंडिशन वरून मुळीची कंडिशन कळते. झाड बघितलं लगेच.
बरोबर, म्हणजे जर तुमच्या झाडावर प्रॉब्लेम दिसतोय तुम्हाला, एक तर गळ होतीये किंवा जर झाड पिवळं पडतंय, तुम्ही पहिल्यांदा मुळ्या चेक केला पाहिजे.
हो, मुळ्या चेक केला पाहिजे,
बरोबर. आणि म्हणजे आपलं व्यवस्थापन खाद्य आपण व्यवस्थित देतोय आणि सगळं करून सुद्धा जर प्रॉब्लेम तर अशा वेळेस तुम्ही मुळी बघा.
मुळी चेक करणे गरजेचं आहे.
हा, नाही तर आपण काही दिलं नाही, नुसतं मुळ्या चेक करून उपयोग नाही त्याला.
बरोबर.
तर त्या पद्धतीनं तुमचं व्यवस्थापन पण पाहिजे. खूप छान पद्धतीनं माहिती दिली सर. आणि जसजसे आपण स्टेप बाय स्टेप आपण जसे समजा रेस्टमध्ये आपण व्हिडिओ काढला, त्यानंतर हार्वेस्टिंगच्या वेळेस मागच्या वेळेस व्हिडिओ काढला. आता पुन्हा पुढे पुन्हा जेव्हा सेटिंग होईल आणि सेटिंग झाल्यानंतर आपल्या याच्यावर हा पूर्ण सेटिंग होईल, त्यानंतर आपल्या झाडावर माल किती किती सेट झालाय या हिशोबाने आपण का किती डोस देतोय हे आपण प्रत्यक्ष दाखवून देऊ शेतकऱ्यांना.
सेटिंग नंतर. हो. हो.
म्हणजे शेतकऱ्यांना पण असं वाटायला पाहिजे की हा हे प्रॉपर काम करताय आणि प्रॉपर काम केल्याचं जे म्हणजे एक काय म्हणतो आपण, काम प्रॉपर जर झालं तर त्याचं फळ कसं मिळतं, म्हणजे त्याचे आउटपुट कसं मिळतं हे आपल्याला आपण जेव्हा हार्वेस्टिंग करणार तेव्हा तर आपण दाखवणार आहे, पण त्याच्या पाठीमागची जी मेहनत आहे ती पण आपण दाखवली पाहिजे.
हो. फळ. फळ फळ कसं. हो. हो, दाखवले पाहिजे.